या मैत्रिणींना जेवायला अं, आलो आम्ही दुकानातून. बँकेत नाही जाणं झालं, बँकेत नाही गेले, मग दुकानातच ब- केले काम. दीपकने पण किराणा काढला मंदिरातला. उद्या पौर्णिमा आहे ना, तर आज निष्ठा आली पौर्णिमा. काय करायला रे?
ज्यूस.
कशाचा?
अगं ते सगळं काटतानी गुट्ट्यांनी घ्यायचं असं.
हा नाही, तू हे कर, एखादी पेपर बिपर घे, पेपरमध्ये टाक सर ते केळ्याचे साल्ट मला डबल काम करून ठेवतो. रोज सकाळी कोमट पाणी करून पिते, त्याच्यामुळं खूप पाणी जास्त पिलं जातं. पहिलं काय करायची, थंड पाणी प्यायची ना तर एकच गिलास जात होता, आता तीन तीन गिलास पाणी.
मी कपडे सकाळी सकाळी उठल्या उठल्या साडेसातलाच कपडे धुवून टाकते. खूप कपडे होते, काल टाईम भेटला नव्हता कपडे धुवायला, तर आता ना कपडे धुतलेले वाळू घालते आधी, मग नंतर ना फ्रेश वगैरे होते, मग नंतर त्याच्या पुढची प्रोसेस स्वयंपाक करणं हे ते. सकाळी सकाळी बेसिन वगैरे घासून घेतला. तर चला ठीक आहे, आता आपण ना कपडे वाळू घालू. आता ना मी कपडे सकाळी सकाळी उठल्या उठल्या साडेसातलाच कपडे धुवून टाकते. खूप कपडे होते, काल टाईम भेटला नव्हता कपडे धुवायला, तर आता ना कपडे धुतलेले वाळू घालते आधी, मग नंतर ना फ्रेश वगैरे होते, मग नंतर त्याच्या पुढची प्रोसेस स्वयंपाक करणं हे ते. सकाळी सकाळी बेसिन वगैरे घासून घेतला.
जोपर्यंत आपल्याला ना कुठल्या गोष्टी माहिती नाही राहते, अनुभव नाही राहत, तोपर्यंत आपल्याला काही कळत नाही. तसंच माझ्याकडं मशीन आहे एवढी मोठी, पण मला मशीनमधले कपडे आवडत नाही आहे, कारण अनुभव नव्हता. मशीन मशीन घेऊन टाकली.
कपडे वाळू घातले, आता मस्त चहा करणार छान. तर चला चहा करू.
माझा चहा मिरे टाकून राहतो, मला अद्रकीचा चहा आवडत नाही आणि जास्त घट्टही नाही आवडत. जास्त दुधाचा चहा केला का ॲसिडिटी होते, त्याच्यामुळे मिडियम चहा करत राहते.
काय करायला रे?
ज्यूस.
कशाचा? एखादी पेपर बिपर घे, पेपरमध्ये टाक सर ते केळ्याचे साल्ट मला डबल काम करून ठेवतो. पेपर नाही ताट घे, त्याच्यात केळ्याचे शिलटं टाक, खाली टाकून देतो केळ्याचे शिलटं. मग मला नंतर हे करावं लागतं. बघा हे बघा जिमचं, हे बघ चाललंय याचं जिमचं काय काय चाललं काय माहिती. जिम करणाऱ्या माणसाचं काय राहतं बघा. पावडर, केळं, दूध, तूप, हे काय काय हवे पावडर. दोन चार दिवस मीच करून दिलं त्याला. मी म्हणलं भाऊ आता मी नाही रिकामी, तुझं तू कर. त्याच्यात अर्धा तास निघून जातो, बाकीचे कामं माझे राहून जाते. माझ्या मागं काय कमी काम आहेत काय तुला करून द्यायला? आपल्या आपल्या हाताने करायचं. कस तरी वास येतो रे बाबा त्या पावडरचा, मला मळमळच होते त्या वासाने. सांग इकडं.
याच्यात असणारे पावडर, काजू, बदाम, खजूर, दोन केळं, पीनट बटर, त्याच्यानंतर ओट्स, गावठी तूप.
स्वयंपाकाला लागणार मी आज. आत्ता बाई वाटाणा आणून ठेवलेला, त्या दिवशीचा वाटाणा तसाच पडला, काय करावं काही समजा नाही. बाई मेथीची भाजीसुद्धा तशीच खुडायची राहिली. तर आता ना वाटाण्याची भाजी करते, वाटाणा बटाटा छान मस्त. वाटाणा सोलून घेतला बघा छान मस्त. त्याच्यानंतर टमाटर घेतलं बारीक बारीक कापून, त्याच्यानंतर बारीक कांदा कापून घेतला, कोथिंबीर घेतली आणि एक बटाटा घेतलं छोटंसं. पाणी गरम करायला ठेवलं. ते किती काळी कढई करून ठेवली त्या पोरीनं बघा, ही बापरे एवढी काळी, असं कानांना काळं सुद्धा नसलं नाही पाहिजे कढायांच्या. तर चला ठीक आहे, जाऊ द्या आता, मला तरी एखाद दिवशी घासावं लागून. तर चला आता पाणी गरम झालं का मग आपण ना फोडणी देऊ. भाजी तेल गरम झालं, पाणी गरम करून घेतलं भाजीला. आता आपण कांदा टाकू छान. कांदा असा तडकाला पाहिजे, तेल थोडंसंही कोमट राहिलं ना तर भाज्या चवदार होत नाहीत, अशा मंचूळ मंचूळ लागतात. तेल छान गरम होऊ द्यायचं, जसं तडका बसला पाहिजे कुठल्याही भाज्यांना. तेल छान भाजून घेऊ आपण आता. कांदा मस्त लाल, आता टाकणार कोथिंबीर, आता टाकणार हळद, आता टाकणार मिरची पावडर, थोडासा काळा मसाला टाकणार, थोडासा मॅगी मसाला टाकणार, वाटाणा, आता टाकणार थोडंसं मीठ. चांगलं परतून घ्यायचं असं छान मस्त वाटाणा. आणि एक दोन मिनटं परत झाकून ठेवायचं आपल्याला त्याला. त्याच्यानंतर आता मी टाकणार टमाटर. आता घेणार दुसऱ्या कढईत टाकून ते गरम पाणी सगळं असं काढून घिसवून टाकून असं टाकून द्यायचं आणि बारीक गॅस करायचा आणि झाकून ठेवायचं. इकडे दुसरे काम होऊस तर आपली भाजी रेडी होती. बारीक गॅस करायचा आणि असं झाकून ठेवायचं. थोडंसं बारीक गॅस केल्यामुळं काय होतं, भाजीवरचं तेल उडत नाही. आणि आता भाजी पण शिजून जाणार. मी इकडे आता चपात्या करून घेणार. थोड्या पाच मिनिटांनी बटाटे टाकून देऊ आपण. राम राम, शोभा काळे ब्लॉगमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये, रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे त्यांचे लाख लाख धन्यवाद मानते. ज्यांनी बी नाही सबस्क्राईब केले त्यांचे बी लाख लाख धन्यवाद. तुम्ही पण सबस्क्राईब करा. माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असताना तर माझे नक्की व्हिडिओ बघत जा. खूप मेहनत करावं लागते मैत्रिणींनो, यूट्यूब चॅनलवर काम करणं सोपं नाही आहे. विचारपूर्वक सगळ्यांनी ज्याला बी यूट्यूब चॅनलवर काम करायचे त्यांनी विचारपूर्वक काम करा.
कारण खूप मधले खूप खूप कष्ट करावं लागते. तर मी तुम्हाला काय सांगू, मी व्हिडिओ एडिट करायला तीन तीन चार चार तास घालते. संध्याकाळी जर झाला टाईम भेटला तर करते, एवढे कामं सांभाळणं होत नाही, थकून जाते. तर मग या बघा एवढ्यात ना माझे रेग्युलर व्हिडिओ येणार. कधी सकाळी करते व्हिडिओ एडिट तर कधी रात्री करते. रात्री जर लवकर रात्री जर करून ठेवला ना तर सकाळी टाकता येतं लवकर. आणि सकाळी मग सकाळचेच कामं राहते, तर कपडे धुवा, चहा पाणी करा, स्वयंपाक करा, बाकीचे कामं राहते. तर मग त्याच्यामुळे सकाळी इथं व्हिडिओ एडिट करणं होत नाही. ठेसा वाटला आहे, त्याचा ठसका उठलाय. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते, मग आता गावात जाते, गावातून आल्यावर नंतर व्हिडिओ एडिट करायचा, नंतर टाकायचा, मग त्याच्यामुळे उशीर होऊन जातं. तर चला ठीक आहे, असू द्या. पण सगळ्यांना आवडायला लागलेत माझे व्हिडिओ. सगळे म्हणतात व्हिडिओ छान टाकतात, सगळे म्हणायला लागलेत व्हिडिओ एडिट कोण करतं, तर मी स्वतः व्हिडिओ एडिट करते. तिसरी शिकलेली बाई एवढं सगळे कामं सांभाळून यूट्यूब चॅनलसुद्धा चालवते, यूट्यूबवर व्हिडिओसुद्धा एडिट मीच करते, व्हिडिओ मीच काढते. माझे व्हिडिओ कोणी काढत नाही आणि व्हिडिओ कोण पण करत नाही, मला स्वतः करावं लागतं. फक्त कॅप्शन टाकता येत नाही मला, तर कॅप्शन टाकून दीपक टाकतो, अपलोड करून देतो बस. तर चला, लिंबू पाणी करून ठेवलेलं होतं, आज सकाळपासून पिणं नाही झालं. तर आधी आता गावात जायच्या आधी लिंबू पाणी पिऊन घेणार. तर बघा खाली बसून पिते, पण तुम्हाला दाखवायसाठी उभ्यान पिते. इतका फरक पडतो लिंबू पाण्याने. मला सवय झाली तर ना लिंबू पाणी पिल्याशिवाय मला करमत नाही. मी काटेकोर कुठलीही गोष्ट फॉलो करते. असं नाही की एक दिवस करायचं आणि दुसऱ्या दिवशी असं नाही करायचं. आपण रेग्युलर करायचं, रेग्युलर केल्यावरच त्याचा परिणाम भेटतं. एक दिवस करायचं, दुसऱ्या दिवशी नाही करायचं, तिसऱ्या दिवशी करायचं, चौथ्या दिवशी करायचं नाही, त्याचा काही फायदा होत नाही. रोज रोज कुठलीही गोष्ट रोज करायची. आता कोणी कोणी मा म्हणतं आम्ही करून बघितलं, करून नाही बघितलं. एक महिना कमीत कमी रेग्युलर रोजचं एक महिना तरी कुठली गोष्ट करून बघायची, त्याला लगेच फरक.
दुकानात आला का दुकानात अटकून बसावं लागतं. तू ऑर्डर दिली पण जिरं सोडा सांगायला पाहिजे होता दहावाला
घेऊन येत आहे ना तिथे.
दोन तीन, कारण ठेवून देता येतात जिरं सोड्याला जास्त गिऱ्हाईक राहत. आता तरी माल लावून देते मी. दुकानात आलं का दुकानातच अटकून बसावं लागतं. या आले कोणा कामासाठी. आता फ्रीज भरायचे, फ्रीज खाली आता थोडंसं आता ऊन तापायला लागलं ना तर आधीच फ्रीज भरून ठेवावं लागत येतं. तर आपण बाहेरचे फ्रीज भरून देऊ, फ्रीज भरून देऊ.
या मैत्रिणींना जेवायला आलो आम्ही दुकानातून. बँकेत नाही जाणं झालं, बँकेत नाही गेले, मग दुकानातच केले काम. दीपकने पण किराणा काढला मंदिरातला. उद्या पौर्णिमा आहे ना, तर आज लिस्ट आली पौर्णिमेची, तर उद्या जेवण राहतं ना मंदिरात पौर्णिमेचं, तर तिथला आज लिस्ट आली, तर तिथला दीपकने किराणा काढला. मी पण थोडा माल वगैरे लावला, फ्रीज भरून दिले. मग आलो घरी. आता वाजले पावणे तीन. आता जेवण करू. जेवायला काय केलं आम्ही तुम्ही तर बघितलं, वाटाणा बटाटा केलेला आहे.
त्याच्यानंतर दही, तो दही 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 जेवणात थोडं का होईना खाल्लं पाहिजे.
चमचा दे ना. तो चमचा दे वाटकन.
आणि त्याच्यानंतर गाजर काकडी पण थोडी का होईना जेवणात खाल्ली पाहिजे, चांगलं राहतं. हे कोणी खातच नाही, आमच्या दीपकही नाही खात, त्याला दिलं तर नाही खात, त्याला फक्त भाजी पोळी लागते. मी आवर्जून खाते, शरीर चांगलं राहते. आणि वयाच्या मैत्रिणी चला दुकानावर चालले आता, बाहेरून कपडे आणते वाळू घातलेले, तर कपडे काढू आधी. मैत्रिणींनो चला, जेवण वगैरे झाले असतील सगळ्यांचे, झोपायची तयारी झाली असेल तर चला ठीक आहे. आज म्हटलं मी भरपूर दिवसापासून दाखवीन सांगन, पण टाईमच भेटत नव्हता. आज नेमका टाईम भेटला थोडासा आणि आज थोडा काही थकले बिकलेले नव्हते, म्हणून मग म्हटलं आज ना नक्की दाखवू, नक्की सांगू तेलाचे फायदे पण. आणि चला ठीक आहे. हे बघा तेल आहे पॅराशूटचं, थोडंसं मी कोमट करून घेतलं होतं पण थंडगार झालं आता, गव्हाचं करून ठेवलं होतं. तर हे तेल आहे ना, ह्याचे खूप फायदे आहे. रात्री झोपताना हे असे चोळायचं, हे नाही तुम्हाला मी सांगते, त्वचा एकदम अशी छान चमचमीत, सुकृत्या वगैरे सगळ्या कमी होत्या. आता आता माझं ठीक आहे बघा, मला तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, मला वेळ नाही राहत, तरीसुद्धा मी करते हे असं एवढं फॉलो करते. जसं वेळ भेटेल तसं, रोज भेटला तर रोज, नाही भेटला तर एक दिवस आड करून, दोन दिवस आड करून, तीन दिवस आड करून. आता ज्या तुम्ही घरी राहतात तुमच्यासारखंच ठीक आहे, रोज जरी केलं तरी चालतं बघा. हे असं तेल लावून मालिश करायची, हे बघा हे अशी छान मस्त चोळायचं, खूप फरक पडतो, खूप म्हणजे खूप. तुम्हाला मी सांगते, जेव्हा आपण हातापायाला तेल लावित नाहीत काही नाही तर रक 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 अशी त्वचा दिसते, पांढरी पांढरी शिपीत दिसते पडते. थंडीचं तर किती, आता कोण काय व्हॅसलीन लावतं, कोण बॉडी लोशन लावतं, कोण काय लावतं. तुम्हाला मी सांगते, मी आयुष्यात कधी नाही व्हॅसलीन लावलं, नाही बॉडी लोशन लावलं, काय ते मॉइश्चरायझर राहतात हे नाही लावलं, चेहऱ्याला काय ते काय लावलं ते काही नाही लावलं. मी रात्री अशी तेलाने मालिश करते. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा चेहऱ्याला असं हे बघा ब्लिचिंग नाही, तुमचं फेशियल नाही, तुमचं मिरशेल नाही, काही नसतं माझं. हे रात्रीचं यायचं, वेळ भेटला तर हे असं हे असं मालिश करायची. खूप फरक पडतो, खूप म्हणजे खूप. हे तेल लावल्यामुळं काय होतं, हे असं असं करून घेतलं का हे आपलं दिवसभराची डोळ्याची घाण बसती ना तर ती सकाळी निघून जाते. कारण माझा अनुभव आहे, मी लावते म्हणून तुम्हाला मी सांगते. हे असे तेल लावून आणि त्वचा एकदम अशी स्वच्छ स्वच्छ एकदम छान चमचमीत दिसते सकाळी. आणि दुसरी गोष्ट, सुकृत्या कमी होत्या आता तेल लावून. रोज मालिश करायची तेल लावून. रोज मला वेळ भेटत नाही, मी कधी कधी करते एक दोन दिवस आड करून. हे असं माझ्या चेहऱ्याला नाही तुमचं पावडर, नाही तुमची फेअर अँड लवली, नाही तुमची कुठली क्रीम, मी काही लावत नाही चेहऱ्याला. पावडर बी नाही, फेअर अँड लवली नाही, कोणती क्रीम नाही, इको नाही, कुठलंच काहीच नाही. आणि मी चेहऱ्याला साबण पण लावत नाही, तुम्हाला मी ते पण सांगते. तुम्ही म्हणता मग काय लावती बाई असं, आणि बाहेर काय लावत असेल, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल. मला जर कमेंट करून विचारलं तर मग मी तुम्हाला सांगेन, पण आता नाही सांगणार मी. मी चेहऱ्याला साबण पण नसते लावत मी, हातापायाला पण साबण नसते माझ्या. तर चला ठीक आहे. आता हे बघ असं आणि थोडंसं असं असं नाकात तेल सोडायचं. हे असं नाक, कान आणि घसा आपले तिन्हीच हे राहतं एक डॉक्टर. तर आपण जर नाकात तेल सोडलं ना तर आपल्या घशाला इकडं असं तेल उतरतं, छान आवाज पण स्वच्छ येतं, घाण निघून जाते तेलानं. खूप फायदे आहे तेलाचे, पण आपण केले तेव्हा आणि नाही केल्यावर काय फायदे राहणार आहे नुसतं. हां हां चला ठीक आहे. आता हे झालं का, त्याच्यानंतर आत्ता मी तुम्हाला दाखवते तळपायाला. माझ्या तळपायाच्या भेगा बघ बघा. हे बघा, मी तळपाय आहे का, भेगा भेगा आहेत का बघा बरं, बघू शकता तुम्ही. तुम्ही घरात बसतात बायांना ज्याला काम नाही त्याला. मी तर रात्रंदिवस बाहेरच राहते, किती कामं राहते बघता तुम्ही रात्रंदिवस. आहे का भेग तरी याला बघा. तर ह्याचं कारण तेल घ्यायचं असं आणि अशी मालिश करायची. तुम्ही रोज करा, कधी बी करा, सकाळी करा, सकाळी नाही सॉरी, तुम्ही दोन दिवस आड करून करा, एक दिवस आड करून करा, ही अशी मालिश करायची. ह्याने एकदम आपले तळपायाची बघा भेगा पण कमी आणि खूप आपल्या नसांना तेल पोहोचतं. मी रात्री झोपताना खोबरं खाते, मालिश जरी नाही झाली ना, रोज जेवण झाल्यावर मी ना खोबरं गूळ गूळ खाते मैत्रिणींनो. ते खायचा गूळ राहतो जेवण झाल्यावर, ते नाही भेटला ते थोडा महाग राहतो. गुळाची भेली नेऊन गूळ पण खायचा जेवण झाल्या गूळ, तर याने पोट साफ होतं. खूप खूप मला फरक पडला, माझ्या खूप समस्या कमी झाल्या. मी एवढं काम कशामुळं करते, असं सगळं मी फॉलो करते, तर त्याच्यामुळं बघा हे अशी मालिश करायची. काय लागतं त्याला, आपल्याला काही पैसे नाही लागणार, हजार दोन हजार, फक्त आपल्याला कष्ट लागतात. कुठल्याही गोष्टीला कष्ट कष्ट केल्याशी काहीच होणार नाही. बघा
पाहिलं ना? आणि शांत झोपायचं, त्याने झोपही शांत येते, आपलं त्वचा बी चांगली राहते. तर मग अशी मालिश करायची. आता जे तुमच्याकडे वेळ असेल, तुम्ही घरी राहतात मैत्रिणींनो, तर हे केलं पाहिजे. आपलं आरोग्य आपण जपलं पाहिजे, दुसरं कोण जपणार आहे? आणि आपण लवकर आजारी पडणार नाही. मला खूप फरक पडला. मी तुम्हाला काय सांगू, सगळ्या गोष्टींचा फरक पडला. मी जेवढं फॉलो करते तेवढं कमी आहे, आणि मी जेवढं फॉलो करते ना तेवढ्याने मला खूप अनुभव आलेले, म्हणून मग मी तुम्हाला सांगायला लागले माझे अनुभव. बघा आता तुम्हाला मी दुसरी गोष्ट सांगते. हे इथं ना जेव्हा मी योगा करत नव्हते ना तेव्हा इतकं काळं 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 ढूस दिसायचं हे इथं, आणि असे नुसते सुकृत्या, खूप सुकृत्या सुकृत्या पडलेल्या होत्या. तर आता मी पंधरा दिवसापासून रोज योगा करायला लागले ना तर लगेच फरक पडला. इथलं काळं बी गेलं थोडं आणि सुकृत्या तर कमी झाल्या. तर चला ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, हां विसरून गेले मी, बेंबीमध्ये तेल सोडलं का, आता हे आपण तेल लावतो झोपताना बेंबीमध्ये तेल सोडायचं. बेंबीमध्ये तेल सोडायचे खूप फायदे. पोट साफ नसेल होतं ऑटोमॅटिक पोट साफ होतं, आपलं खूप म्हणजे खूप खूप फरक पडतो. तर चला ठीक आहे. आता तुम्हाला मी काय सांगू, सांगत बसले तर व्हिडिओ मोठा होऊन जाईल. तर तुम्ही नक्की उपाय करून बघा. एक दिवस नाही, तुम्ही म्हणता एक दिवस केलं आणि फरक नाही पडला, एक दिवसानं काही होत नाही. दो एक दिवस आड करून का होईना मालिश करायची, तेल लावून हाताची, चेहऱ्याची, तळपायाची. आता तुम्ही बघितलं ना माझ्या टाचा कशा आहेत, तर भेगसुद्धा नाही का काहीसुद्धा नाही बघा, चमचमीत टाचा. तर चला ठीक आहे. व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्यापर्यंत मी असेच नवनवीन व्हिडिओ टाकत जाईन. आणि दुसरी गोष्ट, ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांचे लाख लाख धन्यवाद, ज्यांनी नाही सबस्क्राईब केलं त्यांचे लाख लाख धन्यवाद. तुम्ही बी सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ जर नवीन असाल तर तुमचं मनापासून स्वागत करते. तुम्ही पण माझे व्हिडिओ बघत जा. आणि चला ठीक आहे, शुभरात्री सगळ्यांना.